नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनल तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला खिचडी भात करून दाखवणार आहे. 80 ग्रॅम तांदूळ घेतले आहेत, पाऊण वाटी ही तुरीची डाळ घेतली आणि पाव वाटी मी मुगाची डाळ घेतली आहे. आणि हे तांदूळ आहेत ना 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. बघा, त्यासाठी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. बघा, चांगले तांदूळ धुवून घेतले आहेत. नंतर जिरं, राई आणि हळद आणि हिंग. इथे मी 4 मिरच्या घेतल्या तुकडे करून, कढीपत्ता, कढीपत्त्याचे तुकडे करून मधून 2 तुकडे करायचे आणि आलं आणि लसूण. आणि इथे मी कढई तापत ठेवली आहे. आपली कढई इथे कढई तापत ठेवली आहे आणि कढई तापत ठेवताना इथे मी तिला लागणार पाणी तापत ठेवलं आहे. तांदळाच्या तिप्पट तरी पाणी घालायचं खिचडीसाठी, कारण ती खिचडी कशी मऊसूद झाली पाहिजे, अशी मोकळी मोकळी झाली नाही पाहिजे, अशी मऊसूद झाली पाहिजे, चिकट चिकट, तर ती खिचडी खायला चांगली लागते. हे बघा, आता हे तेल तापतंय, थोडंसं तेल जास्त टाकायचं. हे बघा, राई, हे बघा इथे राई टाकली, राई चांगली तडतडली पाहिजे. हे बघा, इथे जिरं, जिरं वगैरे तडतडलं पाहिजे चांगलं. राई जिरं तडतडलं, ओली मिरची आणि सगळं हे टाकून द्यायचं त्याच्यात. हे बघा, हे चांगलं भाजलं पाहिजे. मी आता त्यात हिंग घालते, पाव चमचा हिंग घातला, पाव चमचा हळद, हे बघा तांदूळ घालायचे. आणि चांगले परतून घ्यायचे.
हे चांगले परतून घ्यायचे. आता त्यात मी मीठ टाकते. आता मी साहित्य दाखवताना तेल आणि मीठ दाखवलं नाही, कारण ते काय कॉमन असतं ना, प्रत्येक वेळी प्रत्येक जेवताना तेल आणि मीठ हे लागतं. आता मी तेल आणि मीठ टाकलं आणि चांगलं ढवळून घ्यायचं. इकडे गॅस बारीक करायचा. हे बघा, चांगलं ढवळून घ्यायचं. पाणी तापलंय आणि आता पाणी ओतायचं. मग कसं भात मग लवकर शिजतो. हे बघा, आता गॅस फास्ट करायचा. हा बघा, आधी शिजायला द्यायचं, नंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं, तर शिजायला द्यायचं. मग गॅस मिडियम करायचं आणि शिजवायचं. हे बघा, आता त्याला शिजायला सुरुवात झाली आहे. आता त्याला झाकण ठेवायचं, मध्ये मध्ये चेक करायचं फक्त. चेक करते. हे बघा, चांगला मऊसूद शिजलाय भात. हे बघा, त्याच्यावर कोथिंबीर टाकते आणि 5 मिनिटं असं मुरत ठेवते. 5 मिनिटासाठी मी चेक करते. बघा, चांगला मुरला आहे भात, चांगला असा मौसूद झाला पाहिजे. आता मी हे बघा, त्याच्यावर ना करून तुपावरती धार सोडायची. आमच्याकडे खात नाही जास्त तूप, मग मी ते सगळं भातावर नाही सोडलं. छान लागतो मग तूप टाकल्यावरती.
आता याच्यावर मी तुपाची धार सोडते, भात छान लागतो. हे बघा, मस्त वास पण छान येतोय. सेम तुम्ही असं जसं करून बघा. हा बघा, मी केलेला हा खिचडी भात तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि सेम तुम्ही असेच असा खिचडी भात करून बघा, कारण कधी कधी जेवण करायचा कंटाळा येतो, मग शॉर्टकटमध्ये एखादा हा एक उत्तम उपाय आहे. आणि चला आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.